नमस्कार मित्रांनो मी उदयलाळ आता माझी शेतीच्या नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत तर कास्तकार बांधवांनो आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्वाची अपडेट हे आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्वाची अपडेट हे आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव जर या सगळ्यात महत्वाच्या प्रश्नास आपल्यासारख्या सामान्य कास्ताकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर वाचूक उत्तर तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर एकदा व्हिडिओ लाईक करा इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा सबस्क्राइब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्वाची अपडेट हे आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये दे शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव पण अशी कोणती ती तारीख कि जेव्हा तारखे पासून ता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार या ठिकाणी उत्तर जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी सोयाबीनची दर पातळी ही अडोतीसशे ते चार हजाराच्या दरम्यान आहे पण एक गोष्ट लक्षात ठेवा की एका असणाऱ्या तारखेपासून सोयाबीनच्या दर पातळीत आणखीन सुधारणा होऊ शकते ही तारीख म्हणजे कोणती तर एक एप्रिल होय कास्तकार बांधवांनो आता एक एप्रिल पासून देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभाव पातळीत आणखीन तेजी येऊ शकते यामागचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे एक एप्रिल पासून देशातून सोयाबीन सोया तेल आणि सोयाबीन यांची निर्यात चीनला मोठ्या प्रमाणात वाढताना दिसू शकते आणि त्याचबरोबर महत्वाचा आणखीन एक मुद्दा लक्षात घ्यावा लागेल की एक एप्रिलपासून संपूर्ण देशामध्ये दे सोयाबीनची विक्री ही मोठ्या प्रमाणात घटण्याची शक्यता आहे जर या गोष्टीचा विचार केला तर एक एप्रिलपासून मागणी आणि पुरवठा तफावत निर्माण होऊ शकते या तफावतीमुळे सोयाबीनच्या भावात शंभर ते दोनशेची तेजी एप्रिलच्या एक तारखेनंतर जर दिसली तर आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकरांचं इथं स्पष्ट अशा परिस्थितीमध्ये ही तेजी सोयाबीनच्या दर पातळीला या ठिकाणी शंभर टक्के चार हजार शंभर ते चार हजार दोनशेपर्यंत घेऊन जाऊ शकते मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन विक्रीचा जर विचार आपल्या मनात असेल तर ता मला वाटते एक एप्रिलनंतर येणाऱ्या या तेजीमध्ये शंभर टक्के आपण सोयाबीनची विक्री करून मोकळं व्हावं ओरिजिनल पावती घ्यावी आणि ज्याच्यामुळं भविष्यात भावांतर योजनेचा लाभ मिळण्याची या ठिकाणी जी आहे ती गोष्टसुद्धा सार्थक होऊ शकते पण भविष्य उज्ज्वल नसल्यामुळे जास्त काळ थांबण्यास सुद्धा मजा नाही हा संपूर्ण व्हिडिओ आपल्या सर्वांना कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर कास्तकार बांधवांना अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयलाल आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये हो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार